वक्तर गोदावरी नदीतही केला जात आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेक्स विसर्ग विष्णुपुरी प्रकल्पातून सोडल्या जाणाऱ्या दोन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेक्स पाण्यामुळे गोदावरी नदी प्रकल्पावरील धरणातून दोन लाख त्र्याऐंशी हजार क्युमेक्स पाण्याचा आवाक सुरू आहे परिणामी प्रकल्पात आलेले पाणी पुढे सोडले जात आहे तोपर्यंत वरच्या धरणात पाणी कमी होत नाही तोपर्यंत गोदावरीचा महापूर